उनतीस अगस्त गुरुवार के दिन यवतमाल जिले के अंतर्गत आने वाले राळेगांव विधानसभा क्षेत्र में पूर्व वरिष्ठ पुलिस निरीक्षक व समाजसेवी अशोक मेश्राम द्वारा वड़की से बाबुलगांव तक भव्य एकात्मता रैली का आयोजन किया गया। अशोक मेश्राम के अनुसार रैली का उद्देश्य क्षेत्र के थमे हुए विकास कार्यों को लेकर जन जागृति लाना रहा। कृषि, शिक्षा, स्वास्थ्य, बिजली वितरण हो या क्षेत्र के किसानों, मजदूरों, महिलाओं और शिक्षित बेरोजगारों की समस्याएं पिछले दस वर्षों से जस की तस कायम है। अशोक मेश्राम के अनुसार उनका लक्ष्य एक मजबूत संगठन निर्माण कर क्षेत्र की सभी समस्याओं का पूर्ण रूप से समाधान करना रहेगा। आपको बता दें कि अशोक मेश्राम ने पिछले पैंतीस वर्षों तक एक कर्तव्यनिष्ठ पुलिस अधिकारी के रूप में जनता की सेवा की है। एकात्मता रैली वड़की, रालेगांव, कलम, बाबुलगांव तक निकली गई रैली को सभी गांवों में जनता का भव्य समर्थन प्राप्त हुआ व जनता ने सड़क की दोनों तरफ कतारों में खड़े रहकर अशोक मेश्राम का अभिवादन स्वीकार किया। भव्य रैली का समापन बाबुलगांव में आयोजित सभा के रूप में किया गया, जहां पर समाजसेवी अशोक मेश्राम ने जनसमूह को संबोधित किया। MAHA NEWS seven ने पूर्व वरिष्ठ पुलिस निरीक्षक व समाजसेवी अशोक मेश्राम से बाबुलगांव में बात की।
राळेगांव विधानसभा से अशोक मेश्राम ने कांग्रेस के तरफ से उम्मीदवारी रखी है। क्या मुद्दे उनके जो उम्मीदवारी आप यहाँ से मांग रहे हैं, कि आपको क्या लग रहा है कि कांग्रेस के से आपने उम्मीदवारी रखी है अभी, तो इसके पहले के जो नेता थे उनने विकास किए या नहीं किए?
राळेगाव विधानसभा मतदारसंघामध्ये मागील तीस ते चाळीस वर्षापासून या ठिकाणी काँग्रेसचे उमेदवार लोकप्रतिनिधी कार्य कार्यरत आहे. त्याने या मतदारसंघाला जैसे थे ठेवलं, कोणत्याही प्रकारचे विकास कामं केलेले नाहीत. विकास कामाचा जे काही युटिलायझेशन आहे स्वतःसाठी केलं, स्वतःच्या आर्थिक हितासाठी केलं. मला हे सगळे प्रश्न समजल्यानंतर आज जर आपण चाळीस ते पन्नास वर्षाचा इतिहास बघितला तर आपलं मूलभूत ज्या गरजा आहेत, रस्ता, वीज, पाणी, शिक्षण, आरोग्य, ह्या प्रश्न हे सुद्धा समस्या या लोकप्रतिनिधींनी सोडवलेल्या नाहीत. आणि त्यामुळे हे सगळं माझ्या लक्षात आलं. मी इथला भूमिपुत्र आहे, स्थानिक उमेदवार आहे आणि मी पोलीस खात्यामधनं आता सेवानिवृत्त होऊन इकडे आलो आहे आणि मला मनापासून माझ्या मतदारसंघातील जनतेची सेवा करायची आहे.
आपको क्या लग रहा है, यहाँ पर चालीस साल से यहाँ पर विकास नहीं हुआ और आप आपने पुलिस डिपार्टमेंट में नौकरी भी की है और हर जगह आपकी एक अच्छी छाप भी रही हुई है, लेकिन क्या लगता है कि आप यहाँ भूमिपुत्र भी अभी बताया गया, तो यहाँ विकास कौन कौन से विकास करेंगे ये बताइए।
यहाँ पर ऐसा है कि मेन प्रॉब्लम है रास्ता, वीज, पानी, एजुकेशन और हेल्थ. ये सब चीज़ें आज के पीरियड में अपने मतदार संघ के लिए बहुत ज़रूरी है.
सेकंड थिंग, जो फार्मर के प्रॉब्लम है, यानी शेतकरी खेती खेती करने वाले लोगों के जो प्रॉब्लम है वो जैसे थे है। अपने यहाँ पे ना सुतगिरनी है, ना जिनिंग प्रेसिंग है, ना कोई बड़े हॉस्पिटल है, ना कोई गवर्नमेंट इंजीनियरिंग कॉलेज है और बहुत सारी असुविधा यहाँ पर है। चालीस पचास साल से सिर्फ अपन ने जिनको चुन के दिया है उन्होंने खाली ये मतदारों का, अपन यहाँ के जो मतदाता है उनका इस्तेमाल किया है। इसलिए हमारे ये सब ख्याल में अभी आने से और जनता भी जागरूक होने से हम इसमें बदलाव लाना चाहते हैं।
आप एक वरिष्ठ पुलिस अधिकारी भी रह चुके हैं, वहाँ का वहाँ पर काम करना और ये पॉलिटिशियन में आना, तो इसमें दोनों में डिफरेंस है। इसमें आने का एकदम आपका कैसे ध्यान में आया कि मैं विकास के लिए और अपना ही राळेगांव अपने चुने?
राळेगांव मतदार संघ जो है ये मेरी मातृभूमि है। मेरा यहाँ पर एजुकेशन हुआ है, मैं यहाँ का स्थानिक हूँ। इसके बावजूद जब मैंने यहाँ का स्टडी किया कि ये अपना जो कॉन्स्टिट्यूंसी है राळेगांव कॉन्स्टिट्यूंसी इतना पीछे क्यों है, उसके बाद में ऐसा ख्याल में आया कि ये जो लोक प्रतिनिधि है यानी रिप्रेजेंटेटिव है, आमदार है, ये सिर्फ मतदारों की दिशाभूल करके ये एक प्रकार की डिसेप्शन कर रहे हैं, फसवणूक कर रहे हैं, उनके मतों से खेल रहे हैं, उनके अपेक्षा से खेल रहे हैं, आशा आकांक्षाओं से खेल रहे हैं। तो सवाल ये आता है कि अभी उनको अपन ये चांस देंगे नहीं, क्योंकि जनता का भी कहना है कि इसमें अभी हमको ये दोनों भी नहीं चाहिए, एक नया चेहरा चाहिए और वो भी विकास काम करने वाला चाहिए। इसलिए हम पुलिस डिपार्टमेंट से इधर सक्षम है काम करने के लिए, इसलिए आए हैं।
मी एम के कोडापे महाराष्ट्राच्या विविध संघटनाशी संबंधित आहे आणि आदिवासी समाजाचा हा मतदारसंघ आहे. हा हा मतदारसंघ एकोणीसशे बासष्टमध्ये अस्तित्वात आलेला आहे, राळेगाव मतदारसंघ, आणि अनुसूचित जमातीसाठी हा राखीव आहे. या मतदारसंघामध्ये जसं आट्यापाट्याचा खेळ चालतो त्या पद्धतीने आतापर्यंत उमेदवार आलेले आहेत आणि गेलेले आहेत, परंतु यवतमाळ जिल्ह्याचा किंवा यवतमाळ मत राळेगाव मतदारसंघामधला एक स्थानिक उमेदवार म्हणून अशोकरावजी मेश्राम यांच्याकडे एक स्थानिक उमेदवार आणि ह्या ह्या राळेगावचे भूमिपुत्र म्हणून त्यांच्याकडे बघितलं जातं. ह्या भागामध्ये एकही पदव्युत्तर म्हणजे पोस्ट ग्रॅज्युएशनचं कॉलेज नाही ह्या मतदारसंघामध्ये. ह्या मतदारसंघामध्ये कुठेही एक राळेगाव, बाबुळगाव, कळंब हे ग्रामीण रुग्णालय आहे, पण तिथून त्या ठिकाणी स्कॅन मशीना नाही किंवा सोनोग्राफीच्या मशीना नाही आणि जे जे उमेदवार येतात ते आश्वासन देऊन निघून जातात. म्हणजे आरोग्य, शिक्षण हे दोन महत्त्वाच्या भूमिका आहे. आदिवासी भाग आहे, ह्या भागामध्ये दलित आणि आदिवासीच्या स्कॉलरशिपचा पैसा लाडकी बहिणीकडे वळवला जातो, परंतु इथला उमेदवार काहीही बोलत नाही. त्याचबरोबर शबरी आवास योजना ही पूर्णपणे राबवलेली नाही. अनेक आदिवासी कुटुंब घरकुलासाठी भिंड तहसील, पंचायत समिती, तहसील आणि पंचायत समितीमध्ये चकरा मारतात. तसेच रमाई आवास योजनेचासुद्धा ह्या ठिकाणी कार्यान्वित झालेल्या नाही. जसं मूलभूतमध्ये जे काही गरजा आहे, रो रोटी, कपडा, मकान, औषध आणि ह्या, तर ह्या म्हणजे प्राथमिक अवस्थासुद्धा ह्या ठिकाणीमध्ये लोकप्रतिनिधींनी केलेल्या नाही. फक्त लोकप्रतिनिधी ह्या ठिकाणी जे दोन झालेले आहे, दोनही मंत्री झालेले आहे, जे पराभूत झालेले आहे ते मंत्री होते, आज रनिंगमध्ये आहे ते माजी मंत्री आहे, परंतु या यांनी कामाकडे इथल्या जनतेच्या हितासाठी काही केलं नाही. राळेगाव विधानसभेचं जे मुख्यालय आहे राळेगाव, त्या ठिकाणी पाण्याचा प्रश्न भयानक आहे. गढूळ अस्वच्छ पाणी राळेगावची जनता पित आहे, परंतु पाण्याचा प्रश्नसुद्धा हे लोक आजीचे म्हणजे माजी मंत्री आणि आजी मंत्री यांनीसुद्धा तो पाण्याचा प्रश्न सोडवला नाही. आणि बेरोजगारी मोठ्या प्रमाणामध्ये आहे. इथे दाल मिल नाही, ऑइल मिल नाही, कापसावर प्रक्रिया करणाऱ्या जिनिंग प्रेसिंग नाही आहे. तर हे अनेक प्रश्न आहे आणि हे प्रश्न जर का मार्गी लागले तर इथल्या ह्या भागातल्या युवकांना रोजगार मिळू शकते. म्हणून आम्ही नव्या चेहऱ्याच्या शोधात आहोत आणि आज अशोकरावजी मेश्राम यांच्या रूपाने आम्हाला तो नवीन चेहरा सापडलेला आहे. We will win.
मी सुधीर जवादे, बेंबळा कालवे संघर्ष समितीचा अध्यक्ष आणि तसंच जिल्हाध्यक्ष सरपंच परिषद, अखिल भारतीय सरपंच परिषद. तर मी हे नमूद करतो, आमचा जो राळेगाव विधानसभा क्ष मतदारसंघ सत्याहत्तर आहे, यामध्ये शेतकरी बहुल संख्या आहे. याच्यामध्ये कसं सोयाबीन आणि कापूस पिकवणारे लोक आहे. सो सोयाबीन, कापूस, तूर हे पॅटर्न आहे, म्हणजे पारंपरिक पॅटर्न आहे. याच्यामध्ये सोयाबीनचा भाव आता अडतीसशे रुपये आला. मागील <clears throat> आता सध्याचे जे उपमुख्यमंत्री आहेत ते मागील दहा वर्षाआधी त्यांनी दिंडी काढली होती, सोयाबीनला दहा सहा हजार रुपये भाव द्या, आणि आज ते सरकारमध्ये असताना अडतीसशे रुपये भाव झालेला आहे. आम्ही कोणाकडे पाहायचं? विधिमंडळामध्ये आवाज उठवणारा आमचा माणूस पाहिजे, हक्काचा आणि जनतेचा माणूस पाहिजे, आणि तो माणूस आमचा अशोकराव आहे अशी आमच्याला खात्री आहे. आणि त्याच्यामुळे आम्ही शेतमालावर जी प्रक्रिया करणारे उद्योग आम्ही त्यांच्याकडून करून घेऊ, त्यांच्या त्यांना आम्ही जनतेचा जो साथ आहे त्याच्यावरून आम्ही त्यांना जनतेचे प्रश्न सोडवायला लावू. आणि शेतीच्या संदर्भात जे काही चांगल्या गोष्टी आहे, बेंबळाच्या कालव्याच्या बाजूंना विद्युतीकरण पाहिजे आहे, ते विद्युतीकरण नाही झालेले आहे. मागील वीस वर्षाची आमची मागणी आहे, पाटसाऱ्या योग्य नाही झालेल्या आहे. त्यानंतर डेप्थ आहे तिथं लि लिफ्ट इरिगेशनसाठी काही गोष्टी करायच्या आहेत, त्या अद्यापपर्यंत या लोकप्रतिनिधींनी या कोणत्याही लोकप्रतिनिधी आजी माजींनी लक्ष दिलेलं नाही. आम्ही ते मागील वीस वर्षापासून संघर्ष करतो यासाठी, परंतु आम्हाला हक्काचा माणूस नसल्यामुळे आमची अडचण आहे. म्हणून आम्ही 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 ठरवलं जनतेने की एक आपला हक्काचा माणूस आमदार असायला पाहिजे आणि तो आमदार आमचा विधी विधिमंडळामध्ये आवाज आमचा शेतकऱ्यांचा शेतमजुरांचा आवाज उठवणारा पाहिजे. म्हणून आम्ही अशोकरावच्या मेश्राम, अशोकराव मारुती मेश्राम यांना आम्ही जनतेने ठरवलेलं आहे की यांना नक्की आम्ही आमदार करू.
MAHA NEWS seven के लिए रितेश बोरकर के साथ मुकुंद चौरसिया, रालेगांव, यवतमाल। श्री विठ्ठल कृपा स्वस्त कापड़ केंद्र द्वारा आपके लिए खास ऑफर, भव्य साड़ी सेल, एक खरीदे एक मुफ्त पाए। ऑफर सीमित बीस जून दो हज़ार चौबीस से बीस सितंबर दो हज़ार चौबीस तक। Cotton sari, printed sari, designer sari, dress material, silk sari, कंबल, कंफर्टर्स, बेडशीट, रनर, गलीचे और भी अन्य वैरायटीज उपलब्ध है। ऑफर का लाभ उठाए, जल्दी करें। हमारा पता श्रीहरि नगर, मानेवाड़ा, नागपुर। हमारा संपर्क number seven six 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 five zero two seven four seven.